एखादा कार्यकर्ता जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्यांना पदं मिळतात.
वाल्मिक कराडला दोन हजार बावीस साली ईडीची नोटीस आली होती, त्या नोटीसवर कारवाई का केली नाही अशी नोटीस आज सुप्रिया सुळेंनी माध्यमांना दाखवलेली आहे. नक्की भाजपचा त्यांना पाठिंबा राष्ट्रवादीचा असेल असं वाटतं का तुम्हाला?
खरं आहे, सुप्रियाताईंना माझी विनंती आहे की अशा प्रकरणामध्ये फार राजकारण करू नये. अशा प्रकरणामध्ये शासनाने केलेली कारवाई आणि त्यामध्ये काही पूरक गोष्टी असतील त्या दिल्या सरकारकडे दिल्या पाहिजे. अशा बाबीमध्ये वारंवार त्या ठिकाणी राजकारण करून शेवटी सरकारने या प्रकरणामध्ये खूप पुढाकार घेतला आहे. पूर्ण कारवाई सरकार करत आहे. ज्या ज्या चौकशा लावायच्या त्या चौकशा सरकारने लावलेल्या आहेत आणि देवेंद्रजीचं स्वतः या प्रकरणात लक्ष आहे, स्वतः लक्ष घातलेलं आहे आणि ते नेहमीच अशा प्रकरणामध्ये फार काळजीपूर्वक या प्रकरणाला अंतिम करेपर्यंत आणि आरोपीला पूर्ण न्याय, आरोपीला पूर्ण त्या ठिकाणी शिक्षा होतपर्यंत, आरोपीला पूर्ण त्या ठिकाणी त्याला शिक्षा होतपर्यंत देवेंद्रजी काम करतात. आणि त्यामुळं माझा विश्वास आहे की बीडच्या प्रकरणामध्ये देवेंद्रजी आरोपीला अंतिम शिक्षा होतपर्यंत या केसमध्ये मागे आहे आणि मला विश्वास आहे की आरोपी हे कधीही चुकू शकणार नाही. आरोपी हे जी त्याची शिक्षा आहे ती पूर्ण होईल.
सर, आपण दुसऱ्या बाजूला पाहिलं तर त्याच वाल्मिक कराडावर खंडणीसह चौदा गुन्हे दाखल होते, तरी त्यांना लाडकी बहीण योजनेचं जे आहे ते अध्यक्ष करण्यात आले. याला कुठेतरी पाठीशी राजकीय मंडळी घालतात असं वाटतंय.
असं आहे की एखादा कार्यकर्ता जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्यांना पदं मिळतात. एखाद्याने जर वाईट काम केलं त्यांना त्या ठिकाणी शिक्षा आली पाहिजे. जेव्हा एखाद्या काळात चांगलं काम करत असेल तेव्हा पदं मिळाले असतील, पण एखाद्या एखाद्या वेळी जर चुकीचं काम केलं त्याची शिक्षा झाली पाहिजे, त्याला शासन झालं पाहिजे. सरकार या भूमिकेमध्ये आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.